एपीएमसी फळ बाजारात मनसेच्या भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन. नवी मुंबईतील एपीएमसी फळ बाजारात दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुरस्कृत परिवर्तन वेलफेअर असोसिएशन तर्फे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मनसे उपशहर अध्यक्ष विनोद पार्टे आणि मनसे माथाडी कामगार सेना उपाध्यक्ष विनोद पाखरे यांच्या वतीने या उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. मनसे आयोजित ही मानाची फळ मार्केटची दहीहंडी फोडण्यासाठी शेकडो गोविंदा पथकांनी हजेरी लावली होती. या दहीहंडी उत्सवादरम्यान गोविंदा पथकांनी अक्षता म्हात्रेला न्याय मिळावा आणि आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी करणारे पोस्टर लावले होते. दरम्यान हा भव्य दिव्य दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी फळ मार्केट आणि भाजी मार्केटमधील व्यापारी, माथाडी आणि ग्राहक वर्गाने मोठी गर्दी केली होती. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.